आई ग, अहो किती वेळा सांगितलं ह्या रस्त्यानं नेत जाऊ नका म्हणून.
अगं
बघा पडलो ना दोघंही. हा, गेल्या पाच वर्षापासून याच रस्त्यातून याच खड्ड्यानं गाड्या चालवतोय. हा, नाही नाही कधी सुधारणार आहे रस्ता? दोन हजार नऊ सालापासून या रस्त्याचं बांधकाम झालं नाही. किती वेळा सांगायचं? ऐकून तरी कोण घेणार आहे म्हणा. नाही, एवढासा रस्ता, त्यात खड्ड्यांनी भरलेला, पोरांच्या शाळा, रोज रोज कसं पाठवायचं ओ बिचाऱ्या पोरांना या खड्ड्यातून? एखादी गरबार बाई इथं प्रवास करणार तर काय होणार आहे तिचं?
हा मी
नाही नाही, काही बघितलंच नाही लोकांच्या भविष्याकडं. आमच्या उद्योगधंद्यावाल्यांना माल व्हायचा असतो, पण रस्ताच नाही, सगळं थांबलंय या खड्ड्यात.
अगं पण मी काय
हे कोणामुळे झालंय? कोणामुळे झालंय हे सगळं? तुमच्यामुळं, तुमच्या लालची स्वभावामुळं.
माझ्या
हजार पाचशे रुपयाने एक बाटली घेतली आणि विकलं मत. काय मिळालं हो तुम्हाला त्या पैशात? हा, काय मिळालं? तुम्ही निवडलेला आमदार पाच वर्षात या रस्त्याचं काही करू शकला नाही. अशा लोकांना निवडून दिलं जे त्या जागेसाठी लायकीचेच नव्हते. माझं सांगणं आहे, पाथरी विधानसभेच्या विकासासाठी बाबाजानी दुर्रानी साहेबच योग्य होते. खरंच यंदा तरी विचार करा.
हो.
येत्या निवडणुकीत करा विचार, योग्य उमेदवाराला द्या आधार. पाथरी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी वीस नोव्हेंबरला अनुक्रमांक सात समोरील ऑटो रिक्षा या निवडणूक चिन्हासमोरील बटण दाबून अब्दुल्ला खान दुर्रानी उर्फ बाबा जानी साहेबांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.